नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण A to Z Marathi व्याकरण या सिरीजमधील 17वा भाग पाहणार आहोत. या भागामध्ये आपण उभयान्वयी अव्यय आणि त्याचे प्रकार यावरील महत्त्वाचे प्रश्न पाहतोय. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही भरतीसाठी तयारी करताय ज्यासाठी मराठी व्याकरण आवश्यक आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि ही सिरीज पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. या ठिकाणी पहिला प्रश्न काय आहे? दोन किंवा अधिक शब्द किंवा वाक्ये जोडणाऱ्या अविकारी शब्दाला डॅश डॅश अव्यय म्हणतात. आता लक्षात काय ठेवायचं? दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला म्हणायचं उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. शब्दयोगी अव्यय कुठे असतं? तर नामाला जोडून येणारा अविकारी शब्द म्हणजे शब्दयोगी अव्यय. क्रियाविशेषण, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारा अविकारी शब्द क्रियाविशेषण. आणि केवल प्रयोगी अव्यय, आपल्या भावना, आपल्या उत्कट भावना व्यक्त करणारा शब्द केवल प्रयोगी अव्यय. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, आजीने बाजारातून पेरू व काकडी आणली यातील उभयान्वयी अव्यय ओळखा. या ठिकाणी पहा काय पाहिलं आपण, उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दाला काय म्हणायचं? उभयान्वयी अव्यय. मग या ठिकाणी पहा, आजीने बाजारातून पेरू आणला आणि आजीने बाजारातून काकडी आणली ही दोन वाक्य व या उभयान्वयी अव्ययानं जोडलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय, या वाक्यामध्ये व हे उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न पहा, उभयान्वयी अव्ययाचे मुख्य प्रकार किती आहेत? मित्रांनो, उभयान्वयी अव्ययाचे मुख्य प्रकार असतात 2. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. कोणते कोणते? पहिला आहे प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आणि दुसरा आहे गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, आता पुढे पहा चौथा प्रश्न आहे, उभयान्वयी अव्ययाने जोडलेली वाक्ये जेव्हा एकमेकांवर अवलंबून नसतात अशा प्रकारच्या अव्ययांना डॅश डॅश उभयान्वयी अव्यय म्हणतात. या ठिकाणी पाहायचं आहे, जेव्हा उभयान्वयी अव्ययाने जोडलेली वाक्ये एकमेकावर अवलंबून नसतात म्हणजेच काय, तर त्यांना स्वतंत्रपणे पूर्ण अर्थ असतो, म्हणजेच काय, तर ती प्रधान वाक्य असतात. तेव्हा त्या प्रधान वाक्यांना जोडणाऱ्या उभयान्वयी अव्ययाला काय म्हणायचं? प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 आहे. ठीक आहे, मग गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय कधी असतात? तर या ठिकाणी पहा, जेव्हा एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य उभयान्वयी अव्ययानं जोडलं जातं तेव्हा त्या उभयान्वयी अव्ययाला काय म्हणायचं? गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय म्हणायचं. ठीक आहे, त्यावर पुढे प्रश्न असणारच आहे. पुढे पहा पाचवा प्रश्न, जेव्हा एक प्रधान वाक्य आणि एक किंवा अधिक गौण वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडली जातात तेव्हा त्या अव्ययाला डॅश डॅश उभयान्वयी अव्यय म्हणतात. काय पाहिलं आपण? जेव्हा दोन प्रधान वाक्य जोडली जातात तेव्हा प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आणि जेव्हा एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य जोडली जातात तेव्हा त्या ठिकाणी गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर पर्याय 3 गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय. ठीक आहे. सहावा प्रश्न, प्रधानत्वसूचक आणि गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे प्रत्येकी डॅश डॅश प्रकार पडतात. या ठिकाणी पहा, प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे 4 आणि गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे 4 असे प्रत्येकी 4-4 प्रकार पडतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 4 प्रकार पडतात. आता या ठिकाणी पहा, प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे किती प्रकार पडतात? 4. कोणते कोणते? तर ते आहेत समुच्चयबोधक, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक आणि चौथा परिणामबोधक. त्याचप्रकारे गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे 4 प्रकार पडतात. कोणते कोणते? तर स्वरूपबोधक, दुसरा उद्देशबोधक, तिसरा कारणबोधक आणि चौथा संकेतबोधक. ठीक आहे. पुढे पहा सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे प्रकार कोणते? मित्रांनो, प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे 4 प्रकार पडतात. कोणते कोणते? समुच्चयबोधक, विकल्पबोधक, न्यूनत्वबोधक आणि परिणामबोधक. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 4 वरीलपैकी सर्व. ठीक आहे. या ठिकाणी 3 पर्याय दिलेले आहेत. चौथा पर्याय कोणता असणार आहे? परिणामबोधक. हा देखील काय प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार नाही? या ठिकाणी पाहायचं आहे, गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे किती प्रकार पडणार आहेत? 4. कोणते कोणते? स्वरूपबोधक, उद्देशबोधक आणि कारणबोधक. त्यासोबतच चौथा संकेतबोधक. ठीक आहे. मग या ठिकाणी कोणता आलेला आहे चौथा? परिणामबोधक. हा काय आहे? प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा आहे. परंतु या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय 4 परिणामबोधक हा गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा प्रकार नाही. कशाचा आहे? प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचा आहे. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे. तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा नववा प्रश्न, पुढील वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. या ठिकाणी पाहायचं आहे, विजा चमकू लागल्या हे काय मुख्य वाक्य आहे, प्रधान वाक्य आहे, आणि पावसाला सुरुवात झाली हे देखील प्रधान वाक्य आहे. म्हणजे काय झालं या ठिकाणी, दोन प्रधान वाक्य आहेत ती आणि या उभयान्वयी अव्ययानं जोडली गेली, आणि आणि काय करतंय, दोन वाक्यांना जोडण्याचं, दोन वाक्यांची बेरीज करण्याचं काम करतंय, म्हणजेच काय समुच्चय करतंय. म्हणून आपण काय म्हणणार आणीला समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी आणि हे समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहे. आणखी कोणते कोणते असतात तर या ठिकाणी पहा, समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय आहेत व, अन, आणि, आणखी, न, शी, शिवाय. ठीक आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय कोणती? आणि, शिवाय, व, आणखी, आणिक, न, नी हे सर्वच आहेत ती समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययाचे प्रकार आहेत. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. ठीक आहे. पुढे पहा 11वा प्रश्न, जी उभयान्वयी अव्यये दोन किंवा अधिक गोष्टींपैकी एका गोष्टीची अपेक्षा दाखवतात त्यांना डॅश डॅश उभयान्वयी अव्यय म्हणतात. आता या ठिकाणी पहा, जी उभयान्वयी अव्यय दोन किंवा अधिक गोष्टींपैकी एकच गोष्ट दाखवतात म्हणजेच काय, एकच विकल्प दाखवतात, त्याला काय म्हणायचं, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. मग या ठिकाणी पहा, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय कोणती कोणती, अथवा, वा, की, किंवा, अगर इत्यादी. ठीक आहे, त्यावर पुढे प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक 12, डॅश डॅश ही अव्यये दोन किंवा अधिक गोष्टींपैकी एकाची अपेक्षा दाखवतात म्हणून त्यांना विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. आता या ठिकाणी पाहायचं आहे, काय पाहिलं आपण, दोन किंवा अधिक गोष्टींपैकी एकच गोष्ट, एकाच गोष्टीची अपेक्षा करणे म्हणजे काय, एकच विकल्प दाखवणे, याला काय म्हणतो आपण, विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. कोणते कोणते आहेत, किंवा, वा, अगर, अथवा, की ही सर्व काय आहेत तर
विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 वरील सर्व. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 13. टिंबटिंब ही अव्यये पहिल्या वाक्यातील उणीव किंवा कमीपणा दाखवतात म्हणून त्यांना न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. या ठिकाणी पहा, न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय असतात? तर जी अव्यये दोन वाक्यांपैकी पहिल्या वाक्यामध्ये उणीव किंवा कमीपणा दाखवतात त्यांना काय म्हणायचं? न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय म्हणायचं. आणि ती कोणती कोणती? पण, परी, परंतु, बाकी ही सर्व काय आहेत? तर न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. म्हणजे पर्याय 4 वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. काय सांगतं हे? तर दोन वाक्यांपैकी पहिलं वाक्य हे काय न्यून आहे, कमी दर्जाचं आहे किंवा त्यामध्ये कमीपणा आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 14. न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययांना टिंबटिंब उभयान्वयी अव्यय असेही म्हणतात. या ठिकाणी पाहायचं आहे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय काय करतात? तर एक वाक्य कमी दर्जाचं आणि दुसरं वाक्य जास्त दर्जाचं असं दाखवतात. म्हणजेच काय करतात? दोन वाक्यामधील विरोध दाखवतात. म्हणून याला काय म्हणायचं? विरोधदर्शक उभयान्वयी अव्यय असं देखील म्हणायचं. ठीक आहे. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. पुढे पहा 15वा प्रश्न. पहिल्या वाक्यातील घटनेचा परिणाम दुसऱ्या वाक्यात झालेला दाखवला असेल तेव्हा त्या वाक्यांना जोडणाऱ्या अव्ययांना डॅश डॅश उभयान्वयी अव्यय म्हणतात. या ठिकाणी पहा, जेव्हा पहिल्या वाक्यात घडलेल्या घटनेचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये झाला असेल तेव्हा त्या ठिकाणी जोडणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? तर परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 परिणामबोधक. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा परिणामबोधक, विकल्पबोधक, त्यासोबतच समुच्चयबोधक आणि न्यूनत्वबोधक हे सर्व काय आहेत? प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे प्रकार आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 16. खालीलपैकी परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असणारा गट निवडा. मित्रांनो, परिणामबोधक उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? पुन्हा एकदा पहा, जेव्हा पहिल्या वाक्यातील क्रियेचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये दाखवलेला असतो तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? जोडणाऱ्या अव्ययाला परिणामबोधक उभयान्वयी अव्यय असं म्हणायचं. ठीक आहे. आणि ती कोणती कोणती आहेत? तर या ठिकाणी पहा, पण, परी, परंतु काय आहेत? न्यूनत्वबोधक आहेत. आणि, अनेक, शिवाय समुच्चयबोधक आहेत. आणि म्हणून, सबब, यास्तव हे काय दाखवतात? तर पहिल्या वाक्यातील क्रियेचा परिणाम दाखवतात. म्हणून याला काय म्हणायचं? तर परिणामबोधक उभयान्वयी अव्यय म्हणायचं. म्हणजे पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला 10 प्रश्नपत्रिका फक्त 25 रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegram वर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 17, गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे किती उपप्रकार पडतात? आपण काय पाहिलं? उभयान्वयी अव्ययाचे मुख्य दोन प्रकार, प्रधानत्वसूचक आणि गौणत्वसूचक, आणि त्यानंतर पुढे प्रत्येकाचे चार चार प्रकार. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे 4 उपप्रकार पडतात, पर्याय 2. पुढे पहा 18वा प्रश्न, ज्या उभयान्वयी अव्ययामुळे प्रधान वाक्याचा खुलासा गौण वाक्य करते तेव्हा त्यास डॅश डॅश उभयान्वयी अव्यय म्हणतात. या ठिकाणी पाहायचं आहे, ज्या उभयान्वयी अव्ययामुळे प्रधान वाक्यामध्ये जी क्रिया घडली त्या घटनेबद्दल पूर्ण माहिती ही गौण वाक्य देतं. म्हणजेच काय, तर प्रधान वाक्यामध्ये असलेल्या घटनेचे स्वरूप गौण वाक्य दाखवते, तेव्हा त्या दोन वाक्यांना जोडणाऱ्या उभयान्वयी अव्ययाला काय म्हणायचं? स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा पुढचा प्रश्न, स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय कोणती? या ठिकाणी पाहायचं आहे, स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आहेत म्हणून, म्हणजे, की, जे इत्यादी. मग या ठिकाणी पहा म्हणून, म्हणजे, की, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4 वरील सर्व. आणखी कोणता आहे? जे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 20, कारण, कारण की ही कोणत्या प्रकारची उभयान्वयी अव्यय आहे? त्या ठिकाणी पहा, पहिल्या वाक्यामध्ये घडलेल्या क्रियेचं कारण दुसऱ्या वाक्यामध्ये दिलं असेल, म्हणजेच प्रधान वाक्यामध्ये घडलेल्या क्रियेचं कारण गौण वाक्यामध्ये दिलं असेल तर त्या वाक्यांना जोडणाऱ्या उभयान्वयी अव्ययाला काय म्हणायचं? तर कारणबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? पर्याय 1 कारणबोधक. ठीक आहे, काय लक्षात ठेवायचंय? कारण, का, कारण की, ठीक आहे, ही सर्व काय आहेत? कारणबोधक उभयान्वयी अव्यय. पुढे पहा प्रश्न क्रमांक 21, कोणत्या प्रकारच्या उभयान्वयी अव्ययांनी गौण वाक्य हे प्रधान वाक्याचा हेतू आहे असे दर्शवले जाते? आता मित्रांनो या ठिकाणी पहा,
प्रधान वाक्यामध्ये जी क्रिया आहे ती क्रिया गौण वाक्यामुळे केली गेली अशा प्रकारचं ज्या ठिकाणी वर्णन असतं तेव्हा त्या ठिकाणी त्या दोन वाक्यांना जोडणाऱ्या उभयान्वयी अव्ययाला काय म्हणायचं? तर उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय म्हणायचं. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. काय सांगितलं गेलं या ठिकाणी? तर प्रधान वाक्यामध्ये जी क्रिया आहे ती क्रिया करण्याचं कारण किंवा उद्देश हा गौण वाक्यामध्ये दिलेला असतो, तेव्हा त्या ठिकाणी काय म्हणायचं? गौणत्वसूचक उभयान्वयी अव्यय किंवा उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. ठीक आहे. पुढे पहा 12वा प्रश्न, म्हणून, सबब, यास्तव या अव्ययांनी जेव्हा गौण वाक्य हे प्रधान वाक्याचा उद्देश आहे असे सूचित केले जाते म्हणून त्यांना डॅश डॅश उभयान्वयी अव्यय म्हणतात. या ठिकाणी पाहायचं वर काय पाहिलं आपण? तर जेव्हा प्रधान वाक्यामध्ये केलेल्या क्रियेचा उद्देश गौण वाक्यामध्ये दिलेला असतो आणि तो म्हणून, सबब, यास्तव यासारख्या उभयान्वयी अव्ययाने जोडलेला असतो तेव्हा त्या उभयान्वयी अव्ययांना काय म्हणायचं? तर उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. काय पाहिलं? उद्देशबोधक म्हणजे प्रधान वाक्यामध्ये जी क्रिया आहे त्याचा उद्देश जर गौण वाक्यामध्ये दिला असेल तर त्या दोन वाक्यांना जोडणाऱ्या उभयान्वयी अव्ययाला काय म्हणायचं? तर उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय. पुढे पहा प्रश्न क्रमांक 23, जर मी लवकर उठलो तर शाळेला येईन या वाक्यात कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आलेले आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, जर मी लवकर उठलो तर शाळेला येईन यामध्ये काय दाखवलं जातंय? तर एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून आहे असा संकेत दिला जातोय आणि ज्या ठिकाणी संकेत दिलेला असतो त्या ठिकाणी संकेतार्थी किंवा संकेतबोधक उभयान्वयी अव्यय असतं. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय? पर्याय 2 संकेतबोधक. पुढे पहा प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणत्या वाक्यात स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय आलेले आहे? या ठिकाणी पाहायचं आहे स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय काय करतं? तर प्रधान वाक्यातील क्रियेचं स्वरूप किंवा क्रियेचा खुलासा हा गौण वाक्यातून केला जातो. त्या ठिकाणी काय म्हणायचं? स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय. मग या ठिकाणी पहा, यश मिळो की न मिळो आम्ही प्रयत्न करणार, हे काय की काय आहे? विकल्पबोधक. लोकमान्य टिळक म्हणाले की, या ठिकाणी हे की काय करतंय? तर लोकमान्य टिळक काय म्हणाले याचं स्वरूप स्पष्ट करतंय. म्हणजे या ठिकाणी पर्याय 2 मध्ये काय? स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. 1 मध्ये काय? विकल्पबोधक, 2 मध्ये काय? स्वरूपबोधक, 3 मध्ये पहा त्याने इतके काम केले की त्याचे अंग दुखू लागले. या ठिकाणी पहा पहिल्या वाक्यातील क्रियेचा परिणाम दुसऱ्या वाक्यामध्ये आहे, म्हणजेच काय हे काय परिणामबोधक. आणि चौथा पहा, मी वर्गात पहिला आलो की मी पेढे वाटीन, म्हणजे या ठिकाणी जर मी वर्गात पहिला आलो तर मी पेढे वाटीन म्हणजे काय? संकेतार्थी वाक्य किंवा संकेतबोधक उभयान्वयी अव्यय. मग या ठिकाणी पहा पहिल्या वाक्यामध्ये की काय विकल्पबोधक, दुसऱ्या वाक्यामध्ये स्वरूपबोधक, तिसऱ्या वाक्यामध्ये परिणामबोधक आणि चौथ्या वाक्यामध्ये संकेतबोधक. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 25. पुढील वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. वैष्णवी मुकाट्याने उठली आणि आई मागून गेली. या ठिकाणी पहा, वैष्णवी मुकाट्याने उठली आणि वैष्णवी आई मागून गेली ही दोन वाक्य आहेत ती आणि या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययानं जोडले गेलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 आणि हे काय समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय. या ठिकाणी पहा समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय कोणते कोणते, तर व, अन, आणि, आणखी, शी, शिवाय. ठीक आहे. त्यासोबतच विकल्पबोधक कोणते कोणती, तर अथवा, वा, की किंवा अगर. स्वरूपबोधक कोणती, म्हणून, म्हणजे, की, जे स्वरूपबोधक. आणि परिणामबोधक कोणती, तर म्हणून, याकरता, सबब, यास्तव, तेव्हा, तस्मात. हे काय आहेत परिणामबोधक उभयान्वयी अव्यय. ठीक आहे. पुढे पहा 26वा प्रश्न आहे, प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडले गेलेली वाक्ये अर्थाच्या दृष्टीने एकमेकांवर अवलंबून असतात. मात्र गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडली गेलेली वाक्ये अर्थाच्या दृष्टीने एकमेकांवर अवलंबून नसतात. हे विधान या ठिकाणी पाहायचं आहे. काय पाहिलं आपण, जेव्हा दोन प्रधान वाक्य एकत्र येतात तेव्हा त्या अव्ययाला काय म्हणायचं, प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय. ठीक आहे. मग काय म्हणतो आपण त्याला, आपण प्रधानत्वसूचक असं का म्हणतोय, कारण या ठिकाणी दोन्ही वाक्य समान अर्थाचे आहेत, म्हणजे त्या ठिकाणी ती एकमेकांवर अवलंबून नाहीत. म्हणजे या ठिकाणी पहिलं विधान आहे ते काय, अर्ध विधान ऑलरेडी चुकलेलं आहे. दुसरं पहा, गौणत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने काय केलं जातं, तर एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य म्हणजेच काय एकमेकांवर अवलंबून असलेले वाक्य जोडली जातात तेव्हा त्याला काय म्हणायचं, गौणत्वसूचक म्हणायचं. मग या ठिकाणी काय म्हणायचं आहे, दुसऱ्या वाक्यामध्ये जोडले गेलेले वाक्य आहे ते एकमेकांवर अवलंबून असतात. या ठिकाणी काय दिलेलं आहे, नसतात. म्हणजे या ठिकाणी हे देखील चूक आहे. म्हणजे या ठिकाणी पूर्णच्या पूर्ण विधान उलटं दिलेलं आहे, चुकीचं दिलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे पर्याय 4 संपूर्ण चूक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 27. पुढील विधाने वाचून योग्य पर्याय निवडा. अ पहा, संकेतबोधक उभयान्वयी अव्ययाने जोडलेल्या वाक्यात पहिले वाक्य प्रधान असते तर दुसरे वाक्य गौण असते. या ठिकाणी पहा, संकेतबोधक उभयान्वयी अव्यय काय दाखवतं, तर पहिल्या वाक्यामध्ये जो संकेत दिलेला असतो तो जर पूर्ण झाला तर मुख्य वाक्य पूर्ण होईल. म्हणजेच काय, तर पहिलं वाक्य असतं ते गौण असतं आणि दुसरं असतं ते प्रधान असतं. म्हणजे या ठिकाणी पहिले विधान चुकीचं आहे. दुसरं विधान पहा, पहिल्या वाक्यातील अटीवर दुसऱ्या वाक्यातील गोष्ट अवलंबून असते. बरोबर आहे. पहिल्या वाक्यामधील गोष्ट झाली तरच दुसऱ्या वाक्यामधील गोष्ट होणार असते. म्हणजे या ठिकाणी फक्त विधान ब बरोबर आणि अचूक. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय 4. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 28, काकांनी सगळे जिन्नस खिशात घातले पण काही बोलले नाहीत या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, काकांनी सगळे जिन्नस खिशात घातले हे वाक्य कसं आहे? कमी दर्जाचं आहे, न्यून आहे. आणि काका काही बोलले नाहीत हे मुख्य वाक्य आहे, प्रधान वाक्य आहे. म्हणजे आपण काय लक्षात ठेवायचं या ठिकाणी, जेव्हा दोन प्रधान वाक्य एकत्र येतात आणि त्यापैकी एक वाक्य असतं ते न्यून असतं, कमी दर्जाचं असतं, तेव्हा त्याला काय म्हणायचं? त्या वाक्यांना जोडणाऱ्या उभयान्वयी अव्ययाला म्हणायचं न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा 29वा प्रश्न आहे, अभ्यास केला म्हणून त्याला यश मिळाले. अधोरेखित केलेल्या शब्दाची जात ओळखा. या ठिकाणी पहा, अभ्यास केला आणि त्याला यश मिळाले ही दोन वाक्य आहेत ती म्हणून या उभयान्वयी अव्ययाने जोडले गेलेले आहेत. म्हणजे पर्याय 2 उभयान्वयी अव्यय हे आपलं उत्तर आहे. शब्दयोगी अव्यय काय करतं? नामाला जोडून येतं. आणि केवल प्रयोगी अव्यय काय करतं? तर आपल्या उत्कट भावना व्यक्त करण्यासाठी वापरलं जातं. पुढे पहा 30वा प्रश्न आहे, सराव केला म्हणून तो भरती झाला या वाक्यातील म्हणून हे कोणते अव्यय आहे? या ठिकाणी पहा, सराव केला म्हणून तो भरती झाला म्हणजेच सराव करण्याचा परिणाम म्हणून तो भरती झाला. म्हणजे या ठिकाणी म्हणून हे काय तर परिणाम दाखवतंय म्हणून परिणामबोधक उभयान्वयी अव्यय आहे. ठीक आहे, या वाक्यामध्ये म्हणून हे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय म्हणून आलेलं आहे. पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे उभयान्वयी अव्यय आणि त्याचे प्रकार यावरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमध्ये दिलेल्या प्रश्नांची माहिती व्यवस्थित समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओमध्ये काय सुधारणा करायला हवेत याबद्दल आपले अभिप्राय कमेंटमध्ये सांगा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.